Samaj TV पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना माझा सविनय जय भीम. आणि माझा विषय असा आहे, जातीव्यवस्था आणि स्वातंत्र्य, मिळालेले स्वातंत्र्य. तर मला असं वाटतंय की एका बाजूला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपण ह्या वर्षी जो अमृत महोत्सव साजरा केला आणि ते अमृत महोत्सव साजरा करत असताना लहान मुलं, स्त्रिया ह्यांनी रंगीबेरंगी कपडे न घालता जे आपल्या देशाचे रंग आहेत ते रंग सगळीकडं दाखवले आपल्या कपड्यातून, मुलांनी त्यांच्या खेळण्यांतून. आणि खूप मोठा असा आपला हा नॅशनल फेस्टिवल म्हणजे आपला राष्ट्रीय सण आपण साजरा केला. पण मला असं म्हणजे जाणवतंय की हे जे स्वातंत्र्य जे मिळालंय आपल्याला, ते स्वातंत्र्य मिळालं त्याच्यासाठी खूप लोकांना बलिदान द्यावं लागलं. त्यांच्या विचारांचं, त्यांच्या वेळेचं, त्यांच्या शिक्षणाचा खूप मोठा त्याग करावा लागला. आणि आता सुद्धा सीमेवरती जे सैनिक लढतायत आणि ह्या सगळ्यांचं योगदान म्हणून जे आपण आज स्वातंत्र्य उपभोगतोय, आपण जे चांगलं आयुष्य जगतोय ते त्या सगळ्यांच्या योगदानामुळे आहे. पण तरीही आपल्याला एका बाजूने जशी सकारात्मक ऊर्जा म्हणतात ना, तशी ह्या लोकांचे आशीर्वाद, शुभेच्छा किंवा त्यांचे कष्ट किंवा त्यांच्या भावना आपण आहेत म्हणून आपण खूप चांगलं स्वातंत्र्य घेतलं, मिळवलं. आणि एका बाजूने आपल्याला असे काही समाज व्यवस्थेमध्ये लोक आहेत किंवा मानसिकता आहेत अजूनही की त्यामुळे आपलं हे खरोखर स्वातंत्र्य जे आहे ना त्याला थोडासा धोका निर्माण झाल्यासारखंही वाटतंय. कधी कधी वाटतंय की ते स्वातंत्र्य आपण उपभोगतोय पण आपल्याला त्या येणाऱ्या आपण जगताना जे आपल्याला जे टप्पे येतात त्या टप्प्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी शिक्षण घेत असताना, नोकरीमध्ये, समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी स्त्रियांना, लहान मुलांना थोडंफार जे त्रास सहन करावा तो ठीक आहे, पण जे शोषण होतंय, गरीब श्रीमंतीची दरी वाढत चाललीये, खाजगीकरण वाढत चाललंय, ह्याच्याविषयी मला थोडंसं बोलायचंय. खरोखर आपण स्वतंत्र आहोत का असा प्रश्न निर्माण होतोय. म्हणजे मला काय म्हणायचंय तर जे महामानव होऊन गेले त्यांनी आपल्याला खूप चांगले विचार दिले, त्या विचारांवर आपण चालतोय का? 15 ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य भेटलं आणि 26 जानेवारीला आपण गणतंत्र दिवस साजरा करतो, म्हणजे लोकशाहीचा विजय आपण साजरा करतो. पण लोकशाही लोकांनी लोकांसाठी केलेले राज्य, तयार केलेले राज्य, तयार केलेली घटना, त्याच्यानुसार आपण जगणार असं सांगताना, असं बोलताना अभिमान वाटतो. पण खरोखर त्याच्यावरती आजकालचे नेते, आजकालचे लोक, आजकालचं राजकारण चालतंय का तसं? राजकारण हे समाजकारणासाठी होतंय का? समाजाच्या हिताचं होतंय का? एकच वर्ग सतत राजकारणामध्ये वरती आहे आणि काही नगण्य असे कनिष्ठ वर्गातले, कनिष्ठ जातीतले लोक तिथं आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तफावत दिसून येते की आपल्याला आपल्यासाठी काम काय केलं जातंय, आपण त्यांच्याकडे मागण्या काय मागतोय हे सुद्धा आपल्याला समजत नाही. आपल्यातल्या स्त्रियांना कळत नाही, समाजातल्या पुरुषांना समजत नाही की आपण त्यांच्याकडे काय मागायचं. थोडेफार 500 रुपये दिले की तुम्ही खुश होता, 1000 रुपये दिले की तुम्ही खुश होता. अरे पण तुम्ही त्यांच्याकडे मागा ना, शिक्षण मागा. आमच्या मुलाला जे ते त्यांच्या मुलाला जे शिक्षण देतात, ज्या दर्जाचं शिक्षण देतात त्या दर्जाचं शिक्षण ते आपल्या समाजातल्या मुलांसाठी का नाही उपलब्ध करून देऊ शकत? मग आणि खाजगीकरण कशासाठी चाललंय, सरकारी शाळा कमी का होत चाललेत, ह्याचा तुम्ही विचार करा. मग ह्याच्यातून तुम्हाला वाटतंय का की आपण दर महिन्याला सामान्य मिडल क्लास लोक 50,000 60,000 फी देऊन चांगल्या क्वालिटीचं शिक्षण घेऊ शकतात का? नाही घेऊ शकत. मग त्याच्यासाठी ह्या ज्या राजकीय लोक, राजकीय क्षेत्रातले जे लोक आहेत, जे पुढारी आहेत, ते काय करतायत? त्यांच्या घरामधले लोक, त्यांच्या कुटुंबातले, नातेवाईकातले, त्यांच्यासाठी त्यांनी सोय केली असेल, पण ती सामान्य लोकांची सोय होत नाही आणि सामान्य लोकांना हे समजत नाही की आपण त्यांच्याकडे मागणी काय मागायची. ते मागतात काय, लाईटच द्या, पाणी द्या. आणि हे तर गरजेचं आहेच, लाईट, पाणी, अन्न, पाणी या सुद्धा सुविधा अजून पोहोचलेल्या नाहीत तळागाळापर्यंत. आता परवाचं उदाहरण जे समाजामध्ये झालं, राजस्थानमधला छोटा मुलगा, त्याच्यावरती हल्ला झाला फक्त पाण्यासाठी. तर त्याच्यासाठी मला दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात की त्या मुलाला, निष्पाप मुलाला माहित नव्हतं की त्या पाण्यामध्ये त्या माठामध्ये पाणी नसून जात आहे, हे त्या मुलाला माहित नव्हतं, कारण तो निष्पाप होता, निरागस होता. मग ह्या घटना घडतायत तर आपण म्हणायचं का की आपण स्वातंत्र्य आहे, आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि त्या संविधानाप्रमाणे आपल्याला खरोखर ताटमानेने जगता येते. आपल्यावरती जे हुकूमत गाजवणारे इंग्रज होते ते बरे की आपली इथली लोक, त्यांच्यामध्ये काय आपण फरक करायचा? समान ते दोघे एकसारखेच वाटतायत ना मग, कारण उद्योगपतींना ते वरती काढतायत, त्यांची कर्ज माफ करतायत, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होतंय, कर्ज माफ होत नाही म्हणून कितीतरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्यांची मुलं अनाथ आहेत, त्यांच्या घरातल्या स्त्रियांना पर्याय नाही. मग स्त्री कणखर झाली पाहिजे, स्त्री कणखर झाली पाहिजे हा मुद्दा येतोय का बाहेर? स्त्रिया अजूनही स्वतःसाठी काही करत नाहीत, कुटुंबासाठी काही करत नाहीत. त्यांना वाटते की माझं काम हेच आहे की मला आत चार भिंतींच्या आत राहिलं पाहिजे, जे घरचे सांगतील ते केलं पाहिजे. पण वेळ आल्यानंतर किती त्रास होतो किंवा किती गोष्टींना सामोरं जावं लागतंय. मग आपल्या समाजामध्ये ज्या स्कीम योजना आहेत त्या सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग हे पोहोचवण्याचं काम आहे कोणाचं? सरकारचं. सरकारसाठी काम करणाऱ्या सगळ्या गव्हर्नमेंट सर्वंटचा, पण ते पोहोचत नाही, त्याची ऍड होत नाही. बाकीच्या गोष्टींची ऍड होते, सोशल मीडियावरती बरीच ऍड होते, पण ह्या गोष्टींची ऍड पब्लिसिटी होत नाही. तिथे गेल्यानंतर 10 चक्कर माराव्या लागतात ह्या स्त्रियांना, मुलांना, साध्या साध्या योजना आपल्यासाठी उपभोगण्यासाठी, पण त्याही त्यांच्या पदरात खूप वर्षांनी पडतात. त्यांची मुलं मोठी झाल्यानंतर घर बांधून मिळत नाहीत, जे योजना आहेत त्यांचा उपयोग नाही. मग मला हे म्हणायचंय की हे स्वातंत्र्य आहे का, ह्याला स्वातंत्र्य म्हणायचं का की एक वर्ग एक वर्ण आणि ही दरी श्रीमंत गरिबीची दरी वाढत चालली आहे. हे सगळी दरी जी आज दिसतीये शिक्षणात, आर्थिक बाबतीत, मानसिकतेत आणि स्त्रियांचा मानसिकता, खचलेल्या मानसिकता, ह्या सगळ्यामध्ये जे आपण बघतो तफावत की एकच वर्ग वरती जातोय, एक वर्ग खाली राहतोय. मग तुम्ही आधी जसं होतं ते डायरेक्ट करत होता आणि आता इनडायरेक्ट समाजामध्ये हे सगळं घडतंय. मग ह्याच्यासाठी लोकांना हे सुद्धा माहित नाही की काय घडतंय, आपण काय मागायचं, आपण काय ऍक्शन घ्यायची. 1000 रुपये दिल्यानंतर ही लोक मतदान सुद्धा देतात आणि मतपेटींमध्ये फेराफेर ही सगळे न्यूजला येते, पण त्याच्यावरही काय करता येत नाही. आपल्याला सगळं माहित असतंय, नेटवर आपण स्टेटसला सगळे लावतात की हे असं घडलं तसं घडलं, ईडीची चौकशी 50 लाख कोटी दिले, हे दिले, उघड उघड सगळं बोललं जाते, पण उघड उघड काहीही ऍक्शन घेता येत नाही. एवढी मोठी जनता शांत कशी काय? कारण ह्यांना माहितीच नाहीये की ऍक्शन कशा घ्यायच्या, काय त्यांचे ते मागं लागलाय ते पोटासाठी आणि 2 वेळच्या अन्नासाठी. त्यामुळं ह्या लोकांना ह्या गोष्टींकडं पळण्याची त्यांच्याकडं सवडच नाही आणि ते सवड मिळू नये ह्याची योजना वरती कोणतर करते की काय असा परत प्रश्न निर्माण होतो. मग हे बोललं जाऊ नये, ह्याच्यासाठी शिक्षण घेतलं जाऊ नये, हे ह्याच्यावरती बोट उठवलं जाऊ नये, ह्याच्यासाठी ह्या लोकांची धडपड आहे की काय, म्हणूनच आपण असं खाली ही दरी निर्माण होत चालली आहे, हे प्रश्न पडतायत. मग ह्याला माझं म्हणणं कसं आहे की आपण अमृत महोत्सव साजरा केला, घर घर तिरंगा त्याचा नारा लावला, पण घर घर तिरंगाला घरं आहेत का लोकांकडं, हे पण कुणी बघत नाही. पण त्या घरावरती तिरंगा लावायचा आहे, किती लोकांकडे घर आहेत. माझ्याच घरामध्ये छोटस काम करणारी जी मुलगी आहे माझ्या माहेरी, तिच्यासाठी साधं घर ती म्हणत होती तर तिचे हे कार्ड नाही ते कार्ड नाही असं करून तिची मुलं आता 18-19 वर्षाची झाली, लहान मुलं असल्यापासून ती 500 रुपयाच्या भाड्याच्या घरात राहत होती. हे स्वातंत्र्य तिनं कुठं लावायचा झेंडा मग, आणि त्या राजस्थान मधल्या मुलाचा. आणि हे सगळं आहे कसं, खालच्या जातीतल्या लोकांच्या सोबत हे घडतंय. म्हणजे मला काय SC ST OBC सगळे सगळे हे सगळ्यांबद्दल मी म्हणते, पर्टिक्युलर एका ह्याच्याबद्दल मला बोलायचंच नाहीये. आणि जे पाण्याचा मॅटर झाला राजस्थानमध्ये, तो मॅटर, हे असे मॅटर अजूनही घडतायत आणि ह्या स्त्रिया हतबल होत आहेत. कधी उठतात त्या? ज्यावेळेस आपल्या नवऱ्यानं आत्महत्या केली काहीतरी घटनेमुळे. आता परवा एक शिक्षक ऍड निघत नाहीये प्राध्यापक म्हणून गारगोटीमधल्या एका शिक्षकानं आत्महत्या केली. बेरोजगारी वाढत चालली, हे स्वातंत्र्य आहे का? आणि एवढंच मला बोलायचंय. याचा सखोल विचार करावा या समाजानं. घर घर तिरंगा फडकू दे, लोक खूप जल्लोष साजरा करू देत, हीच आमची इच्छा आहे. या देशामध्ये सगळीकडे खरोखर समानता यावी. या बघितलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न बघितलं, ज्या नेत्यांनी जे स्वप्न बघितलं, तसा भारत निर्माण व्हावा असं मला वाटतंय. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. मला इथं समाज टीव्ही वरती तुम्ही बोलायला संधी दिली त्याबद्दल मी तुमची खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.